नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ईश्वरी मात्र जॉब सोडून जात असते तेव्हा मात्र अर्णव तिला माफ करायला तयार असतो, परंतु ती नकार देते. तुमचे पैसे दिल्याशिवाय मी मुंबई सोडणार नाही असं मात्र ती ठणकावून सांगते. दुसऱ्या दिवशी तिला आपल्या घरामध्ये बघून अर्णव मात्र खूप चिडतो आणि माझ्या आईशी, माझ्या आजीशी आणि ताईशी जर तू गोड बोलून इथे परत येण्याचा विचार करत असेल तर ते फार चुकीचं आहे असं मात्र तो तिला खडसावून सांगतो. येणाऱ्या अठरा मार्चच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे पुरणपोळीची शर्यत लागते तेव्हा मात्र मामा म्हणतात करेक्ट डाळ शिजलेली आहे, आता बघू कोण बनवत आहे गोड पुरणपोळी. तर तेव्हा मात्र लगेचच अर्णव म्हणतो त्यात काय अवघड आहे, एका पोळीमध्ये पुरण तर घालायचं आहे. तर लगेचच त्याला ईश्वरी म्हणते सतत प्रत्येक गोष्टीवर रागवणं आणि पुरणपोळी बनवणं यामध्ये खूप फरक आहे बरं का, असं आता ती त्याला सांगू लागते. तर लगेचच अंजली म्हणते तुला माहीत नाही माझा भाऊ पाच मिनिटात दहा पुरणपोळ्या बनवेल. आणि हे ऐकून मात्र अर्णव काय असं म्हणून जोरात ओरडतो. इकडे ईश्वरी अरे वा म्हणते. दुसरीकडे मात्र आता लगेचच मामा म्हणतात चला मग सुरू करूया चॅलेंजला, बघूया कोण जिंकतंय. आणि त्यानंतर मात्र दोघेही चॅलेंज सुरू करतात आणि आता पुरणपोळी बनवायला ते तयारी करू लागतात. इकडे मात्र ईश्वरी व्यवस्थित अशी पुरणपोळी बनवत असते, परंतु अर्णवला मात्र पुरणपोळी जमत नसते, तरीही तो प्रयत्न करत असतो. आणि इकडे आता अंजलीला काही हसू आवरत नसतं. दुसरीकडे दोघेही जण पटापट पुरणपोळी करू लागतात, परंतु आता काही ना काही प्रॉब्लेम येतच असतात, म्हणून आता सगळेजण त्यांना हसतही असतात, म्हणून ते त्यांच्याकडे पण बघतात आणि पुरणपोळीकडे पण लक्ष देतात आणि त्यानंतर एकमेकांकडे पण बघतात की आता मात्र कोण जिंकणार आहे या गोष्टीचं टेन्शन दोघांनाही आलेलं असतं. आणि आता सगळेजण त्यांच्याकडे लक्ष ठेवून असतात आणि त्यांना चेअरअप पण करत असतात की बघू कोणाची भारी पुरणपोळी बनते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.